राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एका छोट्याशा आणि अतिशय सुंदर अशा अभंगाना आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहे. आता तो अभंग मलाही काही जास्त येत नाही, दोन ते तीन कडवी येते ती, पण एकदम असा अर्थपूर्ण आहे. चला मित्रांनो, आपण सुरू करतोय तो अभंग आणि नंतर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे ती. नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकलाच तू माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच तू माझे माझे म्हणून. बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, मेल्या मागे सर्वही जातील, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. दोन दिसाची तुझी जवानी, दोन दिसाची तुझी जवानी, पुढे नाही टिकणार र, मेल्या मागे सर्वही जातील, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार र, मायेचा बाजार र. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकलाच तू माझे माझे म्हणून. मित्रांनो, दोनच कडव्यांचा मला आता जास्त नाही, पण किती असा महत्त्वपूर्ण म्हणजे अर्थ याच्यामध्ये पाहा ना मित्रांनो. तसं पाहायला गेलं ना मित्रांनो, खरोखर का या जगामध्ये हल्ली कोणी कोणाचं नाही मित्रांनो. हा माया जाळ आहे, हा मायाचा बाजार आहे. असं मित्रांनो, जो अर्थ आपल्याला लावायचा तो लावा. फक्त एक एक सुंदर अशा म्हणजे चांगली सुरुवात म्हणून हा एक दोनच कडव्यांचा अभंग मी आपल्याला म्हणून दाखवला जास्त. तर चला मित्रांनो, विषयाला सुरुवात करू. आता विषय म्हणजे असं आहे का मित्रांनो, का ज्यावेळेस मागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ बनवला होता पहा, कमेंट सेक्शन तुमच्या प्रतिक्रिया, आणि त्याला मी म्हणजे असं रिप्लाय दिला होता. आणि त्याच वेळेस आपल्याला मी सांगितलं होता का असा व्हिडिओ आपण महिन्यातून एकदा कधीतरी बनवत जाऊ. पण बऱ्याच दिवसांना मग तो व्हिडिओ आपण आज बनवतोय, कारण असे व्हिडिओ बनवणं आवश्यक आहे. आपला सगळ्यांचा जो आमच्या प्रेमाचा वर्षाव होतोय आणि त्या व्हिडिओनंतर भरपूर आपलं सबस्क्रायबर पण भरपूर वाढलं. त्या टायमाला किती होतं मला माहीत नाही मित्रांनो, लक्षात नाही राहील एवढं, पण आपल्या प्रतिक्रियांचा व्हिडिओ हा बनवणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसांना व्हिडिओ बनवतो आहे. तर चला मित्रांनो, असो, तर आमच्या चॅनलविषयी आपल्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या आम्हाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये कळवा आणि उद्याचा आपण तो व्हिडिओ प्रतिक्रिया आपल्या आणि त्याला रिप्लाय आमचा राहील. आपल्या काय प्रतिक्रिया आहेत मित्रांनो आमच्या चॅनलविषयी, आमच्या व्हिडिओविषयी नक्कीच आम्हाला कळवा. आपल्या सगळ्यांच्या कमेंट आम्ही एक कागद लिहून घेऊ आणि प्रत्येकाचं नाव, गाव आणि जिल्हा, तालुका पूर्ण आपण मराठीमध्ये लिहा. गाव, आपलं नाव, जिल्हा, तालुका मराठीमध्ये लिहा मित्रांनो. आणि आपला आपली काय प्रतिक्रिया आहे आमच्याबद्दल, आमच्या चॅनलबद्दल ती आपण कळवा. आम्ही एका वहीच्या पानावर लिहून प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ह्या आम्ही वाचू, प्रत्येकाचं नाव आमच्या चॅनलमध्ये समाविष्ट करू. तर असा व्हिडिओ आपला उद्याचा असणार आहे, पण आजच्या ह्याच व्हिडिओमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा मित्रांनो आणि आपलं नाव, गाव, पत्ता पूर्ण मराठीमध्ये टाका. तर चला मित्रांनो, असाच व्हिडिओ आज बनवायचा होता आपल्याला, कारण आपल्याला तसंही व्हिडिओ बनवणं महत्त्वाचं आहे. आपल्या मित्रपरिवाराच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या पण जाणून घ्यासाठी. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या नक्कीच आम्हाला कळवा. नाव, गाव, पत्ता पूर्ण मराठीमध्ये टाका आणि तो आम्ही वहीवर घेऊन आपला प्रत्येकाचं नाव आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर चला पटपट कमेंट करा, पटपट आपली प्रतिक्रिया कळवा. आम्ही वाट पाहतोय आपल्या प्रतिक्रियांची आणि आपण वाट पहा उद्याच्या व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.